आपण बघू शकता, ही चारी नंबर 14 ग्रामीण रुग्णालय ते चितळी रोडपर्यंत अंडरग्राऊंड करण्यात आलेली आहे. तथापि ग्रामीण रुग्णालयापासून आपण आता यावेळेस पिंपळस, अर्थात ज्या ठिकाणावरून चारीला पाणी सोडण्यात येते त्या परिसराकडे जात आहोत. मागील महिन्यामध्ये माननीय मंत्री महोदयांची पाणी नियोजनाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जी चर्चा झाली, जे ठराव झाले, त्या अनुसार प्रत्येक चारीचे साफसफाई होणं अतिशय गरजेचं होतं आणि साफसफाई करणार हे सुद्धा त्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं. तथापि हा 14 चारी परिसर, या परिसराच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणावर लोकवसाहत, या वसाहतीतील ड्रेनेज पाईप, त्याचसोबत मोठ्या प्रमाणावर घरगुती वापराचा कचरा या चारीमध्ये टाकला जातो. 8 दिवसापूर्वी साधारणतः ज्यावेळेस ह्या चारीचं पाणी सोडण्यात आलं त्यावेळेस राहता नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना मोठी शिक्कत करून ह्या चारीचं पाणी चितळी रोडच्या खाली काढावं लागलं. त्या ठिकाणी त्यांना JCB आणावा लागला. अनेक कर्मचारी होते आणि मोठ्या प्रमाणावर कितीतरी विषारी बिगर विषारी साप त्या पाण्यात वाहून आलेले होते. त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ही चारी अंडरग्राऊंड केली, त्यामुळे जेथे ती संपते त्या ठिकाणी जर प्रत्येक पाण्याच्या रोटेशनच्या वेळेस अशा प्रकारे विषारी साप वाहून येणार असतील तर त्या परिसरातील नागरिकांचं आयुष्य हे धोक्यात येणार, स्नेक बाईटच्या केसेस वाढणार, सर्वच प्रकारच्या जबाबदाऱ्या, सर्वच प्रकारचा त्रास हा या परिसरातील नागरिकांना सहन करावा लागणार. अर्थात पाटपाण्याचं रोटेशन सोडण्यापूर्वीही मी राहता विभागाचे कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता यांच्याशी ह्या चारीची, या परिसराची साफसफाई करण्यासंदर्भात भ्रमणध्वनीवरून संपर्क केला होता. त्यांनी मला ही साफसफाई होणार असल्याबाबत नक्कीच कळवलं होतं. परंतु आपण बघू शकता की या परिसरामध्ये ही चारीची साफसफाई या इरिगेशन डिपार्टमेंटने केलेली नाही. अर्थात राहता परिसर सोडून अन्यथा इतर अनेक ठिकाणी गेलो तर आपण बघितलं आहे की अनेक चाऱ्यांची साफसफाई योग्य प्रकारे झालेली आहे. परंतु राहता परिसर व शहरातील ही चारी का स्वच्छ करण्यात आलेली नाही, हा प्रश्न मी पाटबंधारे विभागांना विचारू इच्छितो. हा फक्त आरोग्याचाच प्रश्न नाही, हा सार्वजनिक आरोग्याचा आणि सुरक्षिततेचा प्रश्न आहे. अशा प्रकारे कोणत्याही शासनाच्या विभागाने याकडे दुर्लक्ष करून निश्चितच चालणार नाही. तरी आपण सर्व नागरिकांच्या वतीने मी इरिगेशन डिपार्टमेंटला विनंती करतो की चारी नंबर 14 याबाबत या पुढील काळात योग्य ते नियोजन व तात्काळ करण्यात यावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.